माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी आज शेतकरी कामगार संघर्ष समितीचे प्रमुख दशरथ कांबळे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आहे. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात असून या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी करमाळा नगरपालिका निवडणुकीत त्यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून जाहीर केले आहे. याशिवाय या निवडणुकीत बागल आणि सावंत यांच्या भूमिका आहेत भूमिका महत्त्वाच्या आहेत. मात्र जगताप यांनी या निवडणुकीत सर्वांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. दशरथ कांबळे हे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या तुतारी या चिन्हाच्या समर्थक होते. या निवडणुकीत कांबळे यांची देखील भूमिका महत्त्वाची राहणार आहे.